यवत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शनिवार दिनांक 8 जून रोजी रात्री 12 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास बारामती फाटाजवळील पाटसटोला नाकाजवळ पुणे सोलापूर हायवे, तालुका दौंड येथे गजानन शिवाजी पाटील, वय 53 वर्ष, व्यवसाय कन्सल्टिंग, राहणार आंबेगाव, पुणे हे थांबले असताना सदर ठिकाणी मोटरसायकलवरून चार अनोळखी इसम येऊन त्यांनी गजानन पाटील यांना लोखंडी वस्तूने मारहाण करून पाटील यांच्याकडील मोबाईल व 10,000 रुपये जबरी चोरी करून घेऊन लंपास झाले. याबाबत पाटील यांनी यवत पोलीस स्टेशन येथे अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक करत असताना या टीमला गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणणे कामी सूचना केल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखाचे सहा पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार जनार्दन शेळके, पोलीस हवालदार राजू मुमीन यांनी सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुप्त बातमीदार यांच्याकडून मिळालेल्या माहितीवरून सदर गुन्हा आरोपी अभय संजय चव्हाण, राहणार भीमनगर, दौंड, जिल्हा पुणे याने व त्याचे साथीदार यांच्या मदतीने केलाय. हा आरोपी हा बारामती शहरात असल्याची गोपनीय माहिती मिळाली. ही माहिती मिळाली असता पथकाने त्यास सापळा लावून आरोपीस बारामती येथे ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला. तपास केला असता त्याने सदर गुन्हा हा त्याचे साथीदार आरोपी नितीन बाळू काळे, बोक्या बाळू काळे, चेंग चिंगळ्या काळे, सर्व राहणार वागदरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर यांच्या मदतीने केल्याची कबुली दिली. हे आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी शिक्रापूर, दौंड, वडगाव, निंबाळकर इत्यादी पोलीस स्टेशन हद्दीत चोरी, दरोडा, जबरी चोरी असे गुन्हे दाखल असून अजूनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली. आरोपी अभय संजय चव्हाण यांच्या वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाई कामी यवत पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आली. आवाज जनतेचा न्यूजसाठी संगमनेर प्रतिनिधी सतीश फापाळे.